दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राजर्षी शाहू राधानगरी तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक सकाळचे पत्रकार एस. के. पाटील तर उपाध्यक्षपदी दर्पण न्यूजचे पत्रकार अनिल पाटील आणि दैनिक सामनाचे पत्रकार अरविंद पाटील यांची निवड करण्यात आली. सचिवपदी दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार शशिकांत बैलकर तर खजणीसपदी दैनिक तरुण भारतचे पत्रकार शिवाजी केसरकर यांची निवड करण्यात आली. राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथे आयोजित केलेल्या बैठकीत या निवडी करण्यात आल्या. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र घाडगे होते. गेल्या काही वर्षापासून या निवडी झाल्या नव्हत्या. काही पत्रकारांनी एकत्र येऊन या निवडीकरिता बैठकी घेतल्या होत्या. या बैठकीला तालुक्यातील पत्रकारांच्यामधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. त्यानुसार या बैठकीत या निवडीबाबत सकारात्मक चर्चा होऊन निवडी करण्याचा निर्णय झाला होता. त्यानुसार आज या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या निवडीचे सर्व अधिकार सुकाणू समितीचे सदस्य मधुकर किरुळकर, शिवाजी पाटील, राजेंद्र घाडगे, बाजीराव फराकटे, महेश पाटील, विजय पाटील, युवराज धनवडे यांना देण्यात आले होते. त्यांनी एक अध्यक्ष व दोन उपाध्यक्ष देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार अध्यक्षपद हे दूधगंगा काठाला देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार त्यांनी अध्यक्षपदी एस. के. पाटील, उपाध्यक्षपदी अनिल पाटील, अरविंद पाटील यांच्या नावाची घोषणा केली. या बैठकीत शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त 25 जून रोजी राधानगरी पोलीस ठाणे आणि राजर्षी शाहू राधानगरी तालुका पत्रकार संघाच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्याचा निर्णय घेण्यात आला. जे पत्रकार रक्तदान करतील त्यांना मोफत हेल्मेट दिले जाणार आहे. या बैठकीत राजेंद्र दा पाटील, शशिकांत बैलकर, मधुकर किरुळकर, युवराज धनवडे, अविनाश तराळ यांनी मनोगते व्यक्त केले. यावेळी नामदेव कुसाळे, राजू पाटील, गजानन संगपाळ, सुभाष चौगले, संजय कांबळे, पांडुरंग पोवार, सागर धुंद्रे, V. D. Patil, Uttam Patil, Mahesh Tirwade, P. G. Kamble, Bajirao Farakate, Rama Chougale, Gaurav Sagaonkar आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी स्वागत मधुकर किरुळकर यांनी केले. आभार महेश पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून आपण सगळे या ठिकाणी एकत्र जमलोय. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अभिमानाची गोष्ट, राजर्षी शाहू राधानगरी तालुका पत्रकार संघ असं आपण नाव दिलं.
राजर्षी शाहू महाराजांचं नाव देण्यापूर्वी आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की राजर्षी शाहू महाराजांनी राबवलेलं एखादं धोरण किंवा एखादी योजना चिरंतर ती चालली गेली, ती कुठेही बंद पडली नाही. असं जर काम करायची धमक आपल्यात असेल तर संघटनेच्या माध्यमातून आपण हे करू शकतोय. पण संघटना मजबूत आणि बांधून ठेवत असताना आपल्यातलेच काही मंडळी एकमेकामध्ये कुडगुड्या करताना अनेक वेळा आम्ही पाहिले, अनुभवले आणि भोगले सुद्धा. तरी असं न होता आपण एका कुटुंबातले आहोत. आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, प्रिंट मीडिया असू दे, वेब चॅनलचे सगळे लोक असू देत, सगळे आम्ही पत्रकार म्हणून एक आहोत. आपल्यातला हा सांघिकपणातला एखादी व्यक्ती म्हणजे आपला एक घटक आहे असं समजून जर काम करायचं असेल आणि ते मनापासून करायचं असेल, कुठल्याही प्रकारचा मनामध्ये एकमेकाबद्दलचा द्वेष, एकमेक. आता परवा एक साधी गोष्ट होती, एक बातमी छापून आली. आता ते काय नावं सांगत नाही, ती सगळी माणसं आमचीच आहेत, राऊतवाडी धबधब्याची. आता ती छापून आली बातमी, आता कुणी काय छापलंय, ज्याला काय अनुभव आला ते छापलं, पण त्याच्यावर संघर्ष, त्याच्यावर वाद आम्हीच कशासाठी करायचा? मग एखाद्या बातमीबद्दल कौतुक करायचं राहू दे, पण किमान बोलणं तरी त्या ग्रुपवरचं थांबवा. कारण नसताना कटुता निर्माण होते, मन कलुषित होतात. इकडं आम्ही संघटना म्हणून वावरतोय आणि इकडं काय ते मग असं होत. आमचा कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघ आहे, त्यामध्ये 700 लोक आहेत आणि ते 700 लोक एक साधी गोष्ट मेसेज जातोय. परवा आवळीमध्ये, आवळी रस्त्यावरच्या आवळीमध्ये एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये विना अनुदानित शाळेत काम करणारा एक नॉन टीचिंगचा कर्मचारी होता, ठीक आहे सरांना माहिती आहे. अनुदानावरती शाळा ही तोपर्यंत त्याचं निधन झालं, त्याचं कुटुंब उघड्यावर पडलं आणि एक आमच्या अध्यक्षानं साधी पोस्ट टाकली, त्यांना मदत करायची आहे. 2 दिवसात 1,15,000 रुपयाचा निधी, कशासाठी काय कुणी विचारलं नाही. 1,15,000चा निधी जमला, त्याला 15,000 ते रोख दिले आणि त्याच्या बायकोच्या नावावर 1 लाखाचं कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्था भोगावती शाखेमध्ये त्याच्या बायकोच्या नावाचं सर्टिफिकेट तयार केलं आणि आम्ही देऊन टाकलं. तसंच आमचा एक कर्मचारी मुख्याध्यापक संघात काम करतो, SP sir आहे तिथं, त्याचं घर पाण्यात बुडालं, तोही अडचणीत आला, तिथं सुद्धा त्याला आम्ही 90,000 रुपये मदत दिली. आता मदत दिली, पैसे दिले, हा इथं विषय महत्वाचा नाही. एका पोस्टवर एवढे पैसे जमा होतात म्हणजे किती विश्वास असेल, किती आपुलकी असेल आणि किती हक्क आणि अधिकार असेल या संघटनेमध्ये काम करत असताना. तर हे सगळं झालं पाहिजे आणि म्हणून आपण सगळ्यांनी अशा पद्धतीचं जर काम केलं तर ते होऊन जाईल. आता बऱ्याच जणांनी मतं मांडली, ते पत्रकार संघ, पत्रकार भवन बांधायचं आहे, पत्रकारांच्यासाठी अनेक योजना आपण राबवायच्या आहेत. आता पत्रकार संघाचा विषय जरा आलाही आहे, म्हणजे बरे अनेक आमच्यापेक्षा दिग्गज माणसं याच्यावर मंथन करून बसली, संघटना करून बसली, पण पत्रकार भवन काय तालुक्यात कुठं उभा राहिलेलं अद्याप तरी दिसत नाही. राजकारणी लोकांच्या साठी आपण काम करतोय आणि एखादी बातमी आली की त्यांचं कौतुक होते, पण तो राजकारणी व्यक्ती आपल्याला कधी एखादी बातमी आली म्हणून फोन करून सांगत नाही, सर चांगली बातमी लागली म्हणून. त्यांना परत सांगावं लागतं, साहेब तुमची मी बातमी लावली आहे, म्हणजे त्या बातमीदाराला सुद्धा कदाचित काही अर्थ नाही असं सुद्धा काही वेळा आपल्याला अनुभवायला मिळतं. मग अशा लोकांना आपण पत्रकार म्हणून काम करत असताना त्यांच्याकडून काम करून घेण्याची ताकद आपल्याला आहे की नाही असा एक प्रश्न निर्माण होतो. आपल्याला पत्रकार भवन करायचं आहे. आता तुम्ही म्हणताय काय आतापर्यंत सगळं झालं नाही, शासन स्तरावर कुठल्याही प्रकारची योजना किंवा आपल्यासाठी काय मिळालेलं नाही किंवा पत्रकारितेसाठी असा एखादा संरक्षणात्मक कायदा झालेला नाही. मग याची सुरुवात आपण राधानगरी या पत्रकार संघाच्या संघटनेच्या निमित्तानं राधानगरीत सुरुवात करूया आणि एखादा निर्णय किंवा पत्रकारांसाठी काहीतरी करण्यासाठी भाग पाडण्यासाठी आपण राधानगरी संघाची संपूर्ण ताकद या योजनेसाठी लावूया अशी मी सूचना करतो.
व्यासपीठावरील आणि मंडपामध्ये बसलेले सर्व सन्माननीय पत्रकार बंधू, या ठिकाणी आपल्या पत्रकारांच्या राजकीय व्यासपीठाला मूर्त स्वरूप आलं याबद्दल सर्वप्रथम मी संयोजकांचा आभार मानतो आणि अभिनंदन करतो. साधारणतः तालुक्यात संख्या बघितली तर आपण खेडवळ भाषेत करदोडा म्हणतोय, 125 पत्रकार आहेत. ओढून ताणून 41 आल्यात, हे काय फार म्हणजे अडचणीचं अशी परिस्थिती नाही. 1/3 तरी आपण झालोय. बऱ्याच जणांच्या काही अडचणी आहेत, काय काही जणांचे शिवाजीला फोन आले असतील, गडबडीने नियोजन झालं असेल. सर्वप्रथम राजकीय पत्रकारांचं व्यासपीठ का म्हणतो, कारण एस.के. सरांनी याचा चांगलं म्हणजे धडा शिकवलेला आहे. थोडंसं सर 45 मिनिटं बोलावं, विजयराव 45 मिनिटं बोलावं अशी माझी अपेक्षा होती, मात्र तुम्ही का आटोपता घेतलं कळत नाही. जे देशाचे 4 स्तंभ असतात त्यातला चौथा स्तंभ आपण आहे. मित्रांनो, कधी आपण आपल्या घरात बसल्यानंतर बातमी लिहित असताना, एखाद्या राजकीय नेत्यासमोर बसत असताना, एखाद्या राजकीय लॉबीत वावरत असताना आपल्या ध्यानीमनी ही गोष्ट आहे काय बघा. एक पत्रकार संपूर्ण देश हलवू शकतोय आणि आपण देश हलवायचं सोडून एकमेकाला तालुक्यात कानाला धरून हलवत बसतोय, ही थोडीशी दुर्दैवाची बाब आहे. आज आपल्या ठिकाणी ज्येष्ठ, त्यानंतरचे निम्मे ज्येष्ठ, त्याच्यापेक्षा कमी ज्येष्ठ असं थोडंसं दिसतंय. मात्र मी मगाशीच उल्लेख केला, सुदैवान जे 60, 70, 80च्या दशकात जमले ते थोडे ज्येष्ठ झाले, त्यानंतर आले ते कनिष्ठ झाले. मात्र पत्रकारितेत कोणताही भेदभाव न ठेवता सर्वजण आपण एक भावंड आहोत, एका कुटुंबाचे घटक आहोत, हे समजून जर काम करायचं असेल तर शिवाजीराव हा गाडा चालेल. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, बरीचशी मंडळी नवीन आहे. तालुक्यात गुणवत्तेला अजिबात कुठेही म्हणजे कमतरता नाही आहे. आज आमचा चंद्रशेखर कांबळेसारखा भाऊ जर राज्याच्या आंबेडकर अभ्यास समितीचा संचालक होऊ शकत असेल, वास्तविक चंद्रशेखर सर आज जर आले असते, त्यांचंच व्याख्यान ठेवलं असतं तर आपलं आणि थोडंसं प्रबोधन झालं असतं. प्रत्येक ठिकाणी गुणवत्ता ठासून भरलेली आहे. संदीप बर्गे माझ्या गावचाच, बिचारा पाणी पुरवठा योजनेकडे ग्रामपंचायत काम करतो, त्यातनं तो प्रयत्न करतो. बऱ्याचदा चेष्टा मस्करी होती. परवा म्हणलो सर अभिनंदन, मला सर कसं म्हणता म्हणला तर असं काय नाही, संदीप गुणवत्ता आहे. अरविंद पाटलासारखा माणूस मानबेटच्या कोपऱ्यात नोकरी करत, अरविंद खरोखर बरं वाटण्यासाठी कुणालाही मी बोलत नाही. तुमच्या बातम्या ग्रुपवरच्या बघतोय, बऱ्याचदा माझे फोन असतात, ज्याची चांगली बातमी येते त्याला माझा आवर्जून फोन असतो. त्या 2-3 महिने थोडा खंड पडलाय. आज सागरनं सुद्धा पुण्यनगरी लोकमत करीत सागर धोंद्रे संपादक लेवलला पोहोचलेला आहे. त्याचं स्वतःचं चॅनल छोटं असू दे, खरं स्वतःचं राज्य तयार केलं त्याने. कसं केलं, काय केलं ह्यात जायचं नाही. सागरनं जे काय केले ते आपल्याला आदरणीय आहे आणि आपण त्या पद्धतीने पुढे त्या पद्धतीने पाय टाकून गेलं पाहिजे. किंवा सागर आपल्यापैकी एक आहे, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, दूधगंगा काठ, भोगावती काठ, तुळशी काठ, धामणी काठ हे न करता आपण पाठीशी राहिलो पाहिजे. ही भूमिका जर आपण सर्वांनी घेतली तर ह्या पत्रकार संघाचा टिकाव लागेल. मला बऱ्याचदा पूर्वी आता गजरचे घड्याळ नाही शिवाजी तुम्ही लावला असेल कदाचित हुशारापूर्वी, जाग येत नाही म्हणून किल्ली दिली तर ते चालायचं, किल्ली संपली की घड्याळ बंद. थोड्या आमच्या पत्रकार संघांची गेल्या 25-30 वर्षातली हीच अवस्था झालेली आहे मित्रांनो. राजू घाडगे या ठिकाणी माझ्यापेक्षाही ज्येष्ठ आहेत, अनंतराव सुतार होते, कृष्णात बेले, त्यानंतर शिवाजी पाटील, मोहन नेवरे. मोहन नेवरेचा एक उल्लेख करावा लागेल. प्राधान्याने त्यांनी इतकं मोठं लिखाण केलंय, राजकारण्यांना फटकारायचंही काम केलंय, मात्र ते कधी कुठल्या पत्रकार बैठकीत दिसणार, कुठल्या जेवणात दिसणार, कुठल्या संघटनेचा अध्यक्ष झालेला दिसला नाही. आपण त्यांच्याकडे कधी आणि काय शिकायचं आहे का नाही हा एक प्रश्न आहे. अशा माणसांना आपण वंदनीय मानलं पाहिजे. पूर्वी राधानगरी तालुका पत्रकार संघ होता, अनंतराव सुतार अध्यक्ष होते. चांगली 6-6.25 फुटाची पर्सनॅलिटी. एखाद्या शासकीय कार्यालयात गेला तर अधिकारी उठून उभा राहायचे. अगदी वाडी वस्तीवर संपर्क असणारा तितकीच त्यांच्या पेनात ताकद होती. फक्त शासकीय अधिकाऱ्यांना किंवा शासकीय नोकरांना किंवा राजकारण्यांना वाकवून काम करणारा माणूस नव्हता, तर ती पेनात ताकद होती. तुमच्याही पेनात अशी ताकद पाहिजे, बातमी आल्यानंतर त्याचा फोन आला पाहिजे.
आपल्या पेनाची ताकद आपण विसरलोय. थोडं वृत्तपत्रांची धोरणं असतील काय असेल तो भाग वेगळा आहे, कारण मालकांच्या आदेशाशिवाय आपण काहीच करू शकत नाही मित्रांनो. मात्र आपण एक स्वतःला एक संध्याकाळी अंथरुणात पडल्यानंतर एक प्रश्न असा विचारून बघा की मी ज्या पत्रकारितेचं काम करतोय ते मी 100% प्रामाणिक करतोय काय? ज्या जनतेसाठी मी इथं झगडतोय किंवा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून पत्रकाराची ओळख आहे, त्या चळवळीला त्या लोकांना मी न्याय देणारं लेखान करतोय काय, की कुणाच्या तर दबावाखाली येऊन त्याला वाटेल अशी बातमी लिहितोय काय? तर थोडा आपण गांभीर्याने विचार करायची वेळ आलेली आहे. राधानगरी तालुका पत्रकार संघ झाला, त्यानंतर राजर्षी शाहू राधानगरी तालुका पत्रकार संघ झाला. मधुभाऊ नाव आपण दुसऱ्यांदा घ्यायला लागलोय शाहू महाराजांचं, शाहू महाराजांची भूमी आहे, त्यांचं इथं स्मारक हे व्हायलाच पाहिजे. त्यानंतरच्या काळात दिनकर मामा वगैरे राजू गाडगे आपण होतो, तो प्रयोग केला, तोही फेल गेला. त्यानंतर राधानगरी तालुका पत्रकार संघाचे शिवाजी राजू गाडगे अनंत सुतारांच्या नंतर तोही प्रयोग फेल गेला. नंतर आम्ही मिटिंग घेतली, प्रवीण डोलेंना अध्यक्ष केलं, तोही प्रयोग फेल गेला. म्हणून मी काय म्हणतो की आपण पत्रकार आहे का किल्लीचं घड्याळ आहे हे बघावं लागेल. आपल्याकडे एनर्जीच अशी पाहिजे की पुढच्या 50 वर्षानंतर ज्या ज्यावेळी पत्रकारितेचा इतिहास लिहिला जाईल त्या त्यावेळी राधानगरी तालुक्यातल्या पत्रकार संघाचं आणि तिथं ज्यांनी योगदान दिले त्यांचं नाव घेतलं गेलं पाहिजे. जी मंडळी एक दोन तीन लिहिणार आहे ह्यासाठी आता शिवाजीराव मगाशी SK sir परखडपणे बोलले, विजयराव परखडपणे बोलले. मी थोडा रांगडा आहे, लय शाळा शिकलेला नाही, कदाचित बोलतोय. मी 2-3 वर्षापूर्वी एक प्रयोग केला होता. आईचा माझ्या 91वा वाढदिवस होता. बहुसंख्य पत्रकार हे मी पत्रकार म्हणून बघत नाही कधीच, माझ्या कुटुंबात एक एक घटक आहे. तुम्ही बरेच जण आता याच्या सर्कलमध्ये नसतील, मात्र जी जी मंडळी आहे ती माझ्या कुटुंबातले घटक आहेत. माझ्या बऱ्या वाईटांना सातत्यानं उभारले, मी त्यांच्या बऱ्या वाईटांना उभारले. अगदी मी या पत्रकारितेच्या माध्यमातून काहीच मिळवलेलं नाही, मात्र आजऱ्यापासून शाहूवाडीपर्यंत मित्र सर्कल मिळवले. आईच्या वाढदिवसानिमित्त मी एक प्रयोग केला की सगळे तालुक्याचे पत्रकार येऊ द्यात. एक दिवसात नियोजन केलं, बऱ्यापैकी आले होते. आणि त्यात एक मी नियोजन केलं की राजू गाडगे असतील, मोहन नेवरे असतील किंवा संजय नकाते, ही 40-40 वर्ष काम करणारी मंडळी, त्यांना कधीही इतकं काम करून कोणी सत्कार केला नव्हता. आज चंद्रशेखर कांबळेंच्या सारखा आपला बंधू राज्याच्या समितीवर काम करत होता, अनेक 2-4 लोकांचा सत्कार केला. हे करत असताना मी करतोय असा विषय नव्हता, कॉमन कार्यक्रम म्हणून घेतला आहे की त्यातून पुढे भविष्यात तालुक्यातल्या पत्रकार संघाला ऊर्जित अवस्था होते आणि चांगलं काय होते, दरवर्षी एखादा कार्यक्रम होते, ही माझी भावना होती. मात्र ती काही सक्सेस झाली नाही. आता ह्या जुनी नवी करीत बसण्यापेक्षा आणि प्रत्येक जण आपण एक 100-125 लोक आहे, आता इथे जे हजर नाही ती आपलीच आहे, कोण फरका नाही. पूर्वी एकदा मी विषय मांडला होता की तालुक्याला एक छत्री संघटना ठेवूया, हेच वेगळं त्याचं वेगळं नको. मित्रांनो, 1996 साली मी स्वतः पैसे घालून कोल्हापूर जिल्हा युवा पत्रकार संघात.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.